ससा आणि कासवाची शर्यत. एका जंगलात ससा आणि कासव दोन मित्र होते. सशाला आपल्या वेगवान गतीचा खूप गर्व होता. तो भेटेल त्याला शर्यत करायचे आव्हान देत असे. कासवाने त्याचे आव्हान स्वीकारले. शर्यत झाली. ससा वेगाने पळत सुटला आणि बराच पुढे गेल्यावर त्याने मागे वळून पाहिले. कासव कुठेच दिसत नसे. कुठेच दिसत नव्हते. त्याने स्वतःशीच विचार केला आणि कासवाला इथे यायला खूप वेळ लागेल. आपण थोडा वेळ आराम करूया आणि तो एका झाडाजवळ आला आणि विचार केला, कासव अजून खूप मागे आहे. तोपर्यंत आपण थोडा वेळ झोप काढू. ससा झोपी गेला. कासव स्थिर चालत राहिले. कासव येऊन पोचले तर बघतो तर काय, ससा झोपी गेला होता. कासव तसेच चालत राहिले. बऱ्याच वेळाने सशाचे डोळे उघडले तेव्हा कासव अंतिम रेषेपर्यंत पोहोचणार होता. ससा वेगाने धावला पण खूप उशीर झाला होता आणि कासवाने शर्यत जिंकली. ही कथा आपल्या सर्वांनाच माहीत आहे. आता पुढील कथा पाहूया. शर्यत झाल्यानंतर ससा निराश होतो. तो आपल्या पराभवाचा विचार करतो आणि त्याला समजते की तो अति आत्मविश्वासामुळे आपली शर्यत हारलो. त्याने स्वतःच्या गंतव्यस्थानावर पोहोचल्यावर थांबायला हवे होते.
दुसऱ्या दिवशी तो पुन्हा कासवाकडे शर्यतीचे आव्हान देतो. कासव पहिली शर्यत जिंकल्यानंतर आत्मविश्वासाने भरलेला असतो आणि लगेच सहमत होतो. शर्यत सुरू होते. यावेळी ससा न थांबता शेवटपर्यंत धावतो आणि कासवाला मोठ्या फरकाने पराभूत करतो. यावेळी कासवाने थोडा विचार केला आणि त्याला समजले की सध्या ज्या प्रकारे शर्यत सुरू आहे ती शर्यत जिंकू शकत नाही. तो पुन्हा एकदा सशाला नवीन शर्यतीचे आव्हान देतो, परंतु यावेळी तो त्याच्यानुसार शर्यतीचा मार्ग ठेवण्यास सांगतो. ससा तयार होतो. शर्यत सुरू होते. ससा ठरवलेल्या जागेकडे वेगाने धावतो, पण त्या वाटेने एक मोठी नदी वाहत असते. बिचाऱ्या सशाला तिथेच थांबावे लागले, कारण त्याला पोहता येत नसे. कासव हळू चालत तिथे पोहोचतो. आरामात नदी पार करतो आणि लक्ष्य गाठतो आणि शर्यत जिंकतो. इतक्या शर्यतीनंतर आता कासव आणि ससा चांगलेच मित्र बनले होते आणि एकमेकांची ताकद आणि कमकुवतपणा समजून घेऊ लागले होते. दोघांनी मिळून विचार केला की.
त्यामुळे दोघांनी पुन्हा एकदा शेवटची शर्यत एकत्र धावण्याचा निर्णय घेतला. पण यावेळी
प्रतिस्पर्धा म्हणून नाही, तर एक संघ म्हणून काम करण्याचा निर्णय घेतला. शर्यत सुरू झाली की ससा कासवाला उचलून वेगाने पळू लागला. दोघे काही वेळातच नदीच्या काठावर पोहोचले. आता कासवाची पाळी होती. कासवाने सशाला पाठीवर बसवले आणि दोघांनीही आरामात नदी पार केली. आता पुन्हा एकदा सशाने कासवाला उचलून अंतिम रेषेकडे धाव घेतली. आणि त्यांनी विक्रमी वेळेत शर्यत पूर्ण केली. दोघेही खूप आनंदी आणि समाधानी होते. आजच्या आधी शर्यत जिंकल्यावर इतका आनंद त्यांना कधीच मिळाला नव्हता. तात्पर्य, कधीच कोणाला कमी समजू नका. कोणतीही गोष्ट जर आपण मिळून केली तर कमी वेळात आणि लवकर होते. तर ही होती ससा आणि कासवाची शर्यत. मला आशा आहे की ससा आणि कासवाची शर्यत मराठी गोष्ट आवडली असेल. जर आपल्याला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.